लाडक्या बहिणींना आता बंपर लाॅटरी. ज्या कुटुंबाचं आर्थिक उत्पन्न हे अडीच लाखांच्या आत आहे अशा गरीब कुटुंबातील महिलांसाठी सरकारने लाडकी बहीण योजना सुरू केली. दर महिन्याला या लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांच्या खात्यात दीड हजार रुपये जमा केले जातात. थोड्या अगदी थोड्याच काळात ही योजना लोकप्रिय ठरली. निव अगदी विधानसभा निवडणुकीच्या अगोदरच या योजनेची घोषणा करण्यात आली. ज्यावेळी ही या योजनेची घोषणा झाली त्यावेळी काही अटी आणि शर्ती होत्या. मात्र ज्या महिला अपात्र महिला आहेत त्यांनी देखील या योजनेचा लाभ घेतल्याचे दिसून आले. त्यानंतर अपात्र महिलांना यामधून वगळण्यात सुरुवात झाली. जसं की ज्या महिलांच्या घरी चारचाकी वाहन आहे अशा महिला या योजनेतून वगळण्यात आल्या. जसेच ज्या महिलांच्या घरातील व्यक्ती सरकारी नोकरीत आहे किंवा आयकर भरत असेल अशा महिलांना या योजनेतून वगळण्यात आलं. खऱ्या अर्थाने लाभार्थी महिलांना लाभ मिळावा म्हणून सरकारने आता के वाय सी या योजनेसाठी के वाय सीची घोषणा केली. या योजनेची या योजनेसाठी जी के वाय सी करायची आहे त्याची मुदत एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत आहे. जर महिलांनी के वाय सी केली नाही तर त्या महिलांना यापुढे आता लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही. अगोदर के वाय सीसाठीची मुदत अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस होती, परंतु वेबसाईटमध्ये येणाऱ्या अडचणी हे सर्व लक्षात घेता आता के वाय सीसाठीची मुदत वाढवून ती एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस करण्यात आलेली आहे. या योजनेबाबत आता मोठी अपडेट समोर येत आहे. विरोधकांकडून या योजनेबद्दल अनेक आरोप प्रत्यारोप झाले. अनेक विरोधकांनी असा देखील आरोप केला की ही योजना आता बंद होणार आहे. यावर फडणवीसांनी उत्तर दिलं की जोपर्यंत देवाभाऊ मुख्यमंत्री आहे तोपर्यंत ही योजना सुरू राहणार आहे, ती बंद होणार नाही. मुख्यमंत्री फडणवीस यांनी असं देखील सांगितलं की लाडक्या बहिणी आता केवळ लाडक्या बहिणी राहणार नाही, तर त्या आता लखपती दिदी बनणार आहेत. आतापर्यंत जवळपास पन्नास लाख लखपती दिदी तयार झाल्या आहेत आणि आणखी पन्नास लाख लखपती दिदी तयार करायच्या आहेत अशी घोषणा देखील मुख्यमंत्री फडणवीस यांनी केली. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा.